होता है पुरस्कार या गाईडच्या मुलींना मिळालेला आहे यात युगांत मृणाल मेस्त्री धनवी मांजरेकर नगरपंचायत आणि श्री सुनील आरोसकर कसे मंत कर शाळा सुकळवाड तालुका मालवण यानंतर गुणवंत विद्यार्थी पुरस्कार अंतराणे अपघात सेवा केलेली आहे अशा चालकांना इथं सन्मानित केलं जाणार आहे पंचवीस वर्षे विना अपघात सेवा बजावल्याबद्दल इथं सन्मानित करण्यात येत आहे